गुंजेगाव येथील सिध्दीविनायक विद्यामंदिरात झाडांचे वाढदिवस उत्साहात साजरा. दक्षिण सोलापूर तालुक्यातील गुंजेगाव येथील सिध्दीविनायक विद्यामंदिरात मुख्याध्यापक यांच्या नेतृत्वाखाली सर्व शिक्षक, कर्मचारी तसेच सर्व विद्यार्थ्यांनी मिळून लावलेल्या झाडांचे आज मोठ्या दिमाखात वाढदिवस करून आनंदोत्सव साजरा केला. या नाविन्यपूर्ण उपक्रमांचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. यावेळी श्री बसवेश्वर माध्यमिक व उच्च माध्यमिक प्रशालेचे ज्येष्ठ लिपिक तुकाराम शेजाळे यांचा सेवानिवृत्तीनिमित्त सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रशालेचे मुख्याध्यापक शशिकांत उपासे हे होते. सत्कारमूर्ती शेजाळे यांनी 35 वर्षे सेवेतील आठवणींना उजाळा देत विद्यार्थ्यांनी नेहमी खरं बोलावे असे सांगितले. या कार्यक्रमास सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री विभूते सर यांनी केले.